महाराष्ट्रातील सर्व माझ्या मित्रांचं, मैत्रिणींचं, भावांचं आणि बहिणींचं CSTA लॉन्चपॅडच्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा मी मनापासून स्वागत करतो. तर आजचा आपलं सेशन स्पेशल तुम्ही थंबनेलवरती वाचलेलंच आहे की तुम्ही नेमकं रिझनिंगमध्ये 20 पैकी 20 मार्क्स कशा पद्धतीने घेऊ शकता आणि नेमके त्याच्यासाठी तुम्हाला कोणते टॉपिक कव्हर करणं खूप गरजेचं आहे ते आपण आजच्या सेशनमध्ये डिस्कशन करणार. तर तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहीत आहे, तुमची तयारी महापारेषणकरिता चालू असो किंवा वितरणकरिता चालू असतो, दोघांचाही सिलेबस सारखा आहे, दोघांचाही परीक्षा पॅटर्न सारखा आहे, दोघांचेही मार्किंग स्कीम सारखे आहे, सर्वच्या सर्व दोघांचंही काय सारखंच आहे. मग त्या पोस्टचं पण नाव सारखंच आहे, विद्युत सहाय्यक. तर त्याच्यामध्ये दोघांचीही परीक्षा IBPS पॅटर्ननुसार होणार आहे, हे तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहीत आहे. तर रिझनिंग पण करताना, कारण बघा कोणताही सिलेबस झाला त्याचं लिमिटेशन नसतं, कोणताही सिलेबस तो अनलिमिटेड असतो, म्हणजे कधीही संपणार नाही. पण IBPSचा जो पॅटर्न आहे ना, IBPS कोणत्या टॉपिकला सलग घेऊन चालते, म्हणजे त्यांचे जे ट्रेंडिंग टॉपिक आहे ते तुम्हाला कव्हर करणं खूप गरजेचं आहे, तेव्हाच तुम्ही 20 पैकी 20 मार्क्स घेऊ शकता. आणि तुम्हाला हेही माहीत आहे की IBPS जे म्हणजे आपली एक्झाम जे होणार आहे महापारेषण आणि महावितरण दोघांसाठी आपला कंबाईन सेशन आहे. तर तुम्हाला माहीत आहे की त्याच्यामध्ये 40 प्रश्न येणार आहे, कशाचे, रिझनिंगचे. आणि ते 40 प्रश्नामध्ये एक प्रश्न आपल्याला अर्ध्या मार्काचा येणार आहे, म्हणजे 0.5 मार्काचा. मग त्याच्यामध्ये टोटल जर केली तर आपल्याला मग 20 मार्क्स मिळणार आहे. म्हणजे याचा जर तर 20 मार्क घ्यायचे असणार तुम्हाला 40 प्रश्न सोडवावा लागेल, तेही एकदम परफेक्ट पद्धतीने. मग त्याच्यासाठी नेमके आपण कोणते कोणते टॉपिक कव्हर केले पाहिजे ते तुम्हाला आजच्या सेशनमध्ये सांगतो. सोबतच नेमका याचा अभ्यास कुठून करायचा आणि कशा पद्धतीने करायचा त्याच्यावरती पण आपण प्रकाश टाकण्याचं काम करू. ठीक आहे. तर आता जर तुम्ही हे समजून आले असणार इथे की सर काहीतरी जादू सांगणार बा, म्हणजे इकडनं आलू टाकला की तिकडनं सोनं निघणार, तर तुम्ही चुकीच्या व्हिडिओमध्ये आले. जर तुम्ही मेहनत करायला तयार असणार आणि म्हणजे सरळ सांगायचं म्हणजे अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ आहे. कोणी तुम्ही जर शॉर्टकट काहीतरी शोधण्याकरता आले असणार तर एवढं लक्षामध्ये ठेवा माझं की शॉर्टकट अभ्यासामध्ये कुठेच नाही आहे, कुठेच शॉर्टकट नाही आहे. फक्त तुम्ही अभ्यास काय करू शकता, स्मार्ट पद्धतीने करू शकता की कमीत कमी वेळामध्ये जास्तीत जास्त अभ्यास कसा करायचा ते करू शकता. पण तुम्ही म्हणाल की सर एक मंत्र म्हणायचा आणि पूर्णच्या पूर्ण होऊन जाईल, तर तुम्ही विसरून जा, एक्झाम आपली पास झाली म्हणून, बरोबर आहे. चला मग आपण पहिले डिस्कशन करू की नेमकं कोणते कोणते महत्त्वाचे टॉपिक आहे आणि ते टॉपिक IBPS follow करतोच आणि त्याच्यावरतीच प्रश्न येतात. आणि तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहीत आहे की एक एक प्रश्न याच्यामध्ये तुम्हाला मिळत नाही. IBPSC trending आहे किंवा त्या IBPSC परीक्षेचे प्रश्न असे असतात की लुपिंगमध्ये असतात, म्हणजे ग्रुपिंगमध्ये असतात. कसे की एक प्रश्न आला की त्याच्या मागे 3 प्रश्न येतात किंवा 5 प्रश्न येतात, म्हणजे 3 ते 5 कपाट लिस्ट आहे, ग्रुप ग्रुप. म्हणजे जर का तुम्ही एक प्रश्न सॉल्व्ह केला की 100% समजा की तुमचे 3 ते 5 प्रश्न सहज गतीने पास होऊन जातात. मग आता ते नेमके टॉपिक कोणते आहे, तर टॉपिक जवळजवळ 10 टॉपिक असे आहे की तुम्हाला हे टॉपिक करावेच लागणार, करावेच लागणार किंवा म्हणजे याच्याशिवाय काही पर्याय नाही, याच्याशिवाय पर्याय नाही. मग तुम्ही म्हणाल सर एवढाच आहे का सिलेबस? नाही, याच्याही व्यतिरिक्त आहे. पण ते जो याच्या व्यतिरिक्तच आहे, तुम्ही जनरली पण सॉल्व्ह करू शकता आणि तुम्हाला ते जवळजवळ येते. म्हणजे जसं सिक्वेन्स कंप्लीट करायचा आहे, म्हणजे एकदम सोपे सोपे जे प्रश्न आहे जे सिंगल सिंगलमध्ये येतात ते तुम्ही सहज पद्धतीने सॉल्व्ह करू शकता. पण जे ग्रुपिंगमध्ये त्यांचे सर्वात इम्पॉर्टंट आहे की हे केलंच पाहिजे त्याच्यातले ह्या टॉपिक. आता तुम्हाला एक एक टॉपिक सांगतो मी, जवळजवळ 10 टॉपिक आहे जे कंपल्सरी तुम्हाला करायचेच आहे, करायचेच आहे म्हणजे करायचे. बघा जरी आपल्याला इथं 0.5 मार्क असले आणि बघा कसं आहे की तुम्हाला माहिती आहे 0 तर मार्क घ्यायचा नाही आहे आणि मी घेऊ देणार नाही कोणाला, हे तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहीत आहे. पण कसं की सर्वात सोपा टॉपिक जर असला कोणता तर कोणता आहे रिझनिंग. म्हणजे असं समजा की तुम्हाला फ्रीचे जर मार्क मिळत असणार तर घ्यायला काय हरकत आहे, बरोबर आहे. थोड्याशा कष्टामध्ये जर जास्त मिळत असणार तर घ्यायला काही हरकतच नाही, बरोबर आहे. तर आता मी एक एक टॉपिक सांगतो की नेमकं तुम्हाला काय काय करायचं आणि शेवटाला तुम्हाला हे सांगेल की नेमके हे टॉपिक कशा पद्धतीने कव्हर करायचे आणि कुठनं तुम्ही याला कव्हर करू शकता. ठीक आहे, आता बघा सर्वात पहिला टॉपिक आहे की पझल, म्हणजेच तुम्हाला कोडे विचारले जातात. हे कोडे कसे राहील की म्हणजे प्रश्न कसे राहील याचे ते तुम्हाला सांगतो ना. बघा याचे जे प्रश्न राहील तुम्हाला 3 ते 5 प्रश्न मिळणार. किती मिळणार? 3 ते 5. म्हणजे एक प्रश्नामध्ये सब क्वेश्चन्स 3 असतात. म्हणजे जर का तुम्ही ते कोडं सोडवलं की तुमचे 3 ते 5 प्रश्न विचारले जातात ना, तुम्ही फटकन त्याचे उत्तर काय करू शकता, देऊ शकता. फक्त एक कोडं सोडवायचं आहे तुम्हाला. तुम्हाला काय करायचं आहे, एक कोडं सोडवायचं आहे. मग ते कोडं कशा पद्धतीचं असू शकते, ते असू शकते की पहिल्या मजल्यावर हा आहे, दहाव्या मजल्यावर हा आहे, चौथ्या मजल्यावर आहे, असंही कोडं राहू शकते. कोणी याच्या मागे आहे, कोणी त्याच्या मागे आहे, असंही कोडं राहू शकते, बरोबर आहे. कोणी असं राहू शकते की एखादा जानेवारी महिन्यात जन्मला तो सप्टेंबरमध्ये, मग हा या ज्या महिन्यात जन्मला, अशाही पद्धतीचं. मग कोणी शनिवारी आला, बुधवारी गेला, रविवारी आला, म्हणजे असं कोडं असतं. मग त्याला बरोबर आपल्याला सोडवायचं असतं प्रॉपर पद्धतीने. त्याच्यावरती कोडं सुटलं की तुम्हाला मग आता हे जेवढे सांगितले मी तेवढे याच्यावरती प्रकार असतात, असे काही एवढेच नाही, याच्यापेक्षा प्रकार असतात, पण अगदी सोपं असतं. फक्त कसं आहे तुम्हाला त्याच्यासाठी प्रॅक्टिस करावी लागेल. काय करावं लागेल? प्रॅक्टिस. कारण कसं आहे पेपरमध्ये तुम्ही एक तास एकच प्रश्न सोडवणार असं नाही, तुम्हाला तिथे वेळेचं पण भान ठेवणं खूप गरजेचं राहील. ठीक आहे, तर पहिला प्रश्न येतो, पहिला प्रश्न म्हणजे ग्रुप येतो 3 ते 5चा, तो कशावरती येतो, पझलवरती येतो. कंपल्सरी येतो म्हणजे येतो. कधी कधी तुम्हाला 2-2 पझल पाहायला मिळतात एकाच पेपरमध्ये, एकाच पेपरमध्ये 2-2 पझल. आता त्याच्यानंतर दुसरा जो आहे बसण्याची व्यवस्था किंवा सिटिंग अरेंजमेंटवरती प्रश्न येतो, तोही अगदी पझलसारखाच ग्रुपमध्ये येतो. म्हणजे काय की 3 ते 5 प्रश्न तुम्हाला याच्यावरती दिसणार, म्हणजे एक पझल सोडवायची त्याच्यामागे तुम्हाला 3 आणि 5 प्रश्न फ्रीमध्ये मिळून जाईल. म्हणजे काय तुम्ही कमी याच्यामध्ये फटाफट फटाफट म्हणजे एकदा जर तुम्ही सॉल्व्ह केली. आता बघा ही पझल कशी राहू शकते, सर्कलची पण राहू शकते, कोणी बाहेर पाहत आहे कोणी आतमध्ये पाहत आहे, अशा पद्धतीची राहू शकतात. बघा एकदम कठीण नाही राहत, एकदम सोपी पझल येते. आणि कधी कधी मग तुम्हाला हॉरिझॉन्टल सिटिंग अरेंजमेंट म्हणजे आडवी सिटिंग अरेंजमेंट पण विचारली जाऊ शकते, तो त्याच्या डावीकडे आहे तो त्याच्या उजवीकडे आहे, असंही विचारलं जाऊ शकते. मग ते गोल याच्यामध्ये पण बसवलं जातं, कधी कधी चौकोनी याच्यावरती बसवलं जातं, टेबल चौकोनी असतो. अशा पद्धतीची फक्त एक पझल सॉल्व्ह केली की त्याच्यामागे काय झाले तुमचे 3 ते 5 प्रश्न फ्रीमध्येच मिळाले, समजून चला म्हणजे 100% मिळाले, बरोबर आहे.
त्याच्यानंतरचा टॉपिक आहे की विषम बाहेर काढा. आता हे जे ऑड मॅन आउट आहे हे एक एक प्रश्न येतात. काय येतात? एक एक प्रश्न येतात. आता याच्यासाठी कसं आहे की जवळजवळ जनरल नॉलेज लागतं. जवळजवळ काय लागते? जनरल नॉलेज. म्हणजे कसं आहे, तुम्हाला कधी कधी कोणते कोणते इक्विपमेंट देऊन देईल, मग तो त्याच्यातला एखादा इलेक्ट्रिकल इक्विपमेंट असणार किंवा नसणार, किंवा असे नावं देऊन देईल, त्यांच्या कामानुसार त्याच्यातला एक वेगळा काढावा लागेल. मग काहीतरी असं देऊन देईल की त्याच्यामध्ये एक वेगळा राहील. आता हे प्रकार काही पण असू शकते, कोणाची ते प्रॉपर्टी असू शकते, कोणाची काम करण्याची पद्धत असू शकते, कोणी मग पेट्रोलवर चालते त्याच्यानुसार असू शकते, असं व्हेरिएशन राहील. आणि त्या 5 पैकी तुमचा एक ऑप्शन काय राहील, वेगळा राहील, तो फक्त तुम्हाला बाहेर काढायचा आहे. आणि याच्या बघा, मी एक लिहिलं याचा अर्थ असा नाही की याचा एक प्रश्न येणार, याचे तुम्हाला तीनही प्रश्न दिसू शकतात, पण ते एक एक प्रश्न काय वेगळे वेगळे राहील. ते एक एक प्रश्न काय राहील म्हणजे 3 जर आले तर तीनही काय राहील, वेगळे वेगळे प्रश्न राहील. जसं पझलमध्ये काय सांगितलं, पझल झाले सिटिंग अरेंजमेंट, एक प्रश्न आला की त्याच्या मागे 3 आहेत, म्हणजे त्याच्यावरतीच 3 ते 5 प्रश्न विचारले जातात. पण इथं ऑडमॅन आउटमध्ये तसं नाही, तुम्हाला एकच प्रश्न येईल, त्याचं उत्तर द्या, तुमचा ऑडमॅन आउट चेंज होऊन जाईल. म्हणजे जो एक बाहेर काढायचा आहे तो प्रश्न काय होत जाईल, बदलत जाईल, पण एक येणार असं नाही, 2-3 पण तुम्हाला ते मिळू शकतात, पण सिंगल सिंगलमध्ये प्रश्न येतात, हे समजून घ्या. म्हणजे मला जे म्हणायचं आहे 3 म्हणजे काय आणि 1 म्हणजे काय हे तुम्हाला समजलंच ना, ठीक आहे. त्याच्यानंतरचं आहे की अल्फा न्यूमेरिक सिरीज असते. बघा, एक सिरीज असते, बिलकुल साधी सिरीज असते. साधी सिरीज म्हणजे काय की तुम्हाला ABCD दिलेला राहील, ABCDमध्ये म्हणजे अल्फाबेटवाली, म्हणजे त्याच्यामधला एखादा मिसिंग राहील किंवा मग याच्यानंतर पुन्हा काय येणार आहे ते विचारेल, किंवा नंबर दिलेला राहील, मग त्याचा गुणाकार भागाकार बेरीज वगैरे करून त्याचा समोरचा सिक्वेन्स शोधायचा राहील, अशी राहील. ती कशी राहील, नंबरची वेगळी आणि अल्फाबेटची वेगळी, ते तुम्ही सहज सॉल्व्ह करू शकता. पण अल्फा न्यूमेरिकचा अर्थ काय होते, अल्फाबेट म्हणजे तुमची ABCD, alphabet म्हणजे काय ABCD, आणि न्यूमेरिक म्हणजे काय तुमचे नंबर 1 2 3 4, यांना मिक्स करून मध्ये मध्ये सिम्बल पण टाकले जाते. स्पेशल जे कॅरेक्टर असतात, पर्सेंटेज आहे, हॅशटॅग आहे, ॲट the rate आहे, असे जे सिम्बॉल तुम्हाला दिलेला आहे ते सिम्बॉल टाकतात. मग प्रश्न, हाही प्रश्न कसा आहे तो बघा, 3 ते 5 प्रश्न याचे पण ग्रुपिंगमध्ये येतात. कसे येतात? ग्रुपिंगमध्ये. म्हणजेच कसं की तुम्हाला प्रश्न देऊन दिला, अशी एक सिक्वेन्स दिली जाते, मग तुम्हाला प्रश्न काय येतात त्याच्यावर की मधातले तुम्ही मधातले एक तर नंबर काढून टाका आणि मग मागून पाचवा कोण आहे, मागून सामोरून पाचवा कोण आहे, डावीकडून पहिला कोण आहे, डावीकडून दहावा कोण आहे, अशा टाईपचे प्रश्न येतात. कधी मग तुम्हाला नंबर काढून सिम्बल विचारले जाईल, सिम्बल काढून नंबर विचारले जाईल, किंवा मग सिम्बलच्या मागे नंबर कोणता आहे, अशा पद्धतीचे प्रश्न बनतात. अगदी सोपे. आणि एकदा का समजलं बघा, याचं एक कसं आहे, 3 ते 5 प्रश्न तुम्हाला मिळतात. आता कधी कधी काय होतं की एकच नंबर सिरीज दिलेली असते किंवा एकच असं अल्फा न्यूमेरिक सिरीज दिलेली असते, त्याच्यावरती तुम्हाला 3 प्रश्न पाहायला मिळेल, किंवा मग त्यांच्या सेपरेट सेपरेट पण तुम्हाला काय होईल, सिरीज पाहायला मिळेल. पण याचे पण जवळजवळ काय होतं की 3 ते 5 प्रश्न तुम्हाला बघायला मिळतं. आता होते तिथपर्यंत 3 ते 5 ग्रुपिंगमध्ये येतं, पण कधी कधी काय होतं, सोपा जर असला तर सेपरेट सेपरेट मग प्रश्न वेगळे वेगळे दिले जातात. मग हे काय झालं, अल्फा न्यूमेरिक सिरीज झाली. हेही एकदम काय असतं, सोपं असतं. आता कसं आहे, सोपं म्हटलं की तुम्हाला नेहमीच सांगतो, अभ्यास केला तर सारंच सोपं, नाही तर मग नाही केला तर मग तुम्हाला एक आणि एक दोनही येत नाही, तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे, बरोबर आहे. चला नंतरचं आहे की डायरेक्शन अँड डिस्टन्स टेस्ट. आता हा एकदम कॉमनचा टॉपिक आहे आणि एकदम सोपा पण टॉपिक आहे आणि हा सर्वच एक्झाममध्ये कंपल्सरी आल्यासारखा येतोच. मग याच्यामध्ये काय असतं की कोणत्या दिशेला कोण निघलं, मग किती दूर गेलं, मग एक तर त्याचं आता तोंड कोणीकडे आहे, कोणत्या साईडने निघाला, मग त्यांनी अंतर किती कव्हर केलं, मग या कोणत्या दिशेला उभा आहे, असं काही म्हणजे तुम्हाला उत्तर दक्षिण पूर्व पश्चिम हे माहीत पाहिजे. याच्यामध्ये पायथागोरस थेरम तुम्हाला माहीत पाहिजे चांगल्या पद्धतीनं आणि ते छोटे छोटे वर्ग वगैरे काढता आले पाहिजे तुम्हाला. म्हणजे काय तिथं कधी कधी अंतर मोजायला सांगतात, म्हणजे डिस्टन्स काढायला सांगतात, आणि कधी कधी तुम्हाला कोणत्या दिशेला तुम्ही फेसिंग करताय किंवा कोणत्या दिशेला आता पोहोचला तुम्ही, अशा पद्धतीचे प्रश्न येतात. अगदी सोपे. याचंही कसं आहे तुम्हाला याचंही ग्रुपिंगमध्ये येतं, म्हणजे जवळपास 3 ते तुम्हाला 5 प्रश्न याचे पण बघायला मिळते. म्हणजे एक प्रश्न सोडवला की 2-3 त्याचे आपल्याला फुकटच मिळून जातात, बरोबर आहे. तर हेही प्रश्न काय असतात सोपे. आता याला कधी कधी सिंगल सिंगल पण विचारलं जातं, म्हणजे सोपे सोपे जर दिले म्हणजे एक प्रकारच्या पझलसारखंच झालं ते, सोपं सोपं जर दिलं तर काय होणार, एक एक वेगळा वेगळा प्रश्न येईल. आणि जर कठीण असला, थोडासा मोठा असला तर त्याच्यामध्ये काय होईल, 3 ते 5 प्रश्न तुम्हाला त्याच्या पाठीमागेच बिलकुल दिसून जाणार, ठीक आहे. त्याच्यानंतर आहे ब्लड रिलेशन. आता हेही तुम्हाला सांगायची गरज नाही, हे तर तुम्हाला माहीत आहे, प्रत्येक याच्यामध्ये येतच की म्हणजे त्याचा काका कोण, त्याचा पुतण्या कोण, त्याची आई कोण, त्याचा बाबा कोण, अशा पद्धतीचे प्रश्न आहेत. याच्याबद्दलही तुम्हाला सांगायची गरज नाही. आता हेही कसं पझलच्या पद्धतीने येतं आणि कधी कधी काय आता यालाही पण कधी कधी सिंगल सिंगल प्रश्न येतात ना, कधी कधी तो ग्रुपमध्ये पण येतो 3च्या किंवा 5च्या. आता कसं आहे ते जे जसं PO आणि क्लर्कचं असतं तिथं कसं 5-5चे ग्रुप केले जाते, पण आपण कसं आहे आपली लेवल कोणती आहे, सहाय्यक आणि टेक्निशियनची लेवल आहे, तर आपल्याला त्या IBPSच्या PO आणि क्लर्क लेवलचा तेवढ्या कठीण लेवलचा येणार नाही, त्याच्यापेक्षा काय राहील अगदी सोपं राहील ना. तुम्हाला सांगतो रिजनिंगचं एवढं सोपं आहे की तुम्ही खूप सारे मार्क्स कव्हर करू शकता, तेही कमी वेळामध्ये, ठीक आहे. पुन्हा त्याच्यानंतर कोडिंग आणि डिकोडिंग येतात. आता कोडिंग आणि डिकोडिंग म्हणजे काय, जसं कसं असतं की मग तिथं असं म्हटलं जातं की हा बैल आहे, मग बैलाला मग काहीतरी तिकडे कुत्रा म्हटलं जाईल, मग हत्तीला कधी वाघ म्हटलं जाईल, मग असं कोडिंग केलं जातं आणि मग विचारलं जातं की सांगा मग याच्यापैकी मग घोडा काय असणार, मग गाजर काय असणार, मग घोड्याला कधी गाजर म्हणणार, ससाला कधी कुत्रा म्हणणार, याच्यात काही नेम नाही आहे. तर अशा पद्धतीचं कोडिंग केलेलं असतं. मग कधी कधी काय की जसं ॲपल लिहायचं असणार तर इथं ॲपल लिहिलं आहे, ॲपलला मग कधी कधी AB असं लिहिलं जातं ॲपलला, काही म्हणजे AB मग काहीतरी ZB मग BB असं काही पण, म्हणजे काय की कोडिंग केली जाते, आपल्याला त्याला डिकोड करायचं असतं, म्हणजे सॉल्व करायचं असतं त्याला. तर हेही काय असतं ग्रुपिंगमध्येच येतं, एकदम सोपं सोपे प्रश्न येतात. मग कशाला काय म्हणा, मग बुकला पेन्सिल म्हणायचं, पेन्सिलला मग शाळा म्हणायचं, शाळेला मग स्टुडंट म्हणायचं, असं प्रिन्सिपलला मग टीचर म्हणायचं, कोणाला काही असं दिलं असतं बरोबर, त्याच्यातनं आपल्याला सोपं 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 नाही बिलकुल परफेक्टवाला आपल्याला शोधायचं असतं. तर ही प्रश्न तुम्हाला जवळजवळ 3 ते 5च्या ग्रुपमध्ये मिळतात. म्हणजे बघा IBPSची खासियत तीच आहे की तुम्हाला मोठे मोठे प्रश्न देतात आणि त्याच्यात छोटे छोटे सब क्वेश्चन असतात. म्हणजे एक जा पझल तुम्ही सॉल्व्ह केली तर एक प्रश्न सुटला की तुमचे 3, 4, 5 मार्क 100% पूर्णपणे आपल्या हातामध्ये येऊन जाते, ठीक आहे. एवढं सोपं असतं. हे काय झालं तुमचं कोडिंग आणि डिकोडिंग. त्याच्यानंतर असतं विषमता, इनइक्वॅलिटी, हेही एकदम सोपं आहे, हेही एकदम सोपं आहे, पण समजलं पाहिजे, समजलं की सारं सोपी असतं. तर याच्यामध्ये कसं असतं की स्टेटमेंट दिलेले असते तुम्हाला दोन, म्हणजे जसं आता स्टेटमेंट आहे स्टेटमेंट 1 आणि स्टेटमेंट 2, म्हणजे कोण कोणापेक्षा मोठा आहे, कोण कोणापेक्षा लहान आहे, कोण कोणासारखा आहे, असं तुम्हाला दोन स्टेटमेंट दिले जाते. म्हणजे पहिलं स्टेटमेंट, दुसरं स्टेटमेंट, मग याला विचार करून कंबाईन करून मग आपल्याला त्याचं कन्क्लुजन द्यायचं असतं की स्टेटमेंट पहिलं बरोबर आहे की स्टेटमेंट दुसरं बरोबर आहे की स्टेटमेंट दोन्ही बरोबर आहे की दोन्ही चुकीचे आहे, अशा पद्धतीनं तुम्हाला ऑप्शन दिलेले असते. मग याच्यापैकी सिलेक्ट करायचं असतं. अगदी सोपं, म्हणजे याच्यापेक्षा लहान कोण, याच्यापेक्षा मोठा कोण आणि हे दोन्ही सारखे, हे जर तुम्हाला समजत असणार ना, ही प्रश्न खातात एकदम सोपे येतात. आता हेही कसं आहे की तुम्हाला 3 ते 5 प्रश्न दिसणार, पण त्यांचे सेपरेट सेपरेट प्रश्न येतात. म्हणजे तुम्हाला हे स्टेटमेंट तर सेम दिसणार, म्हणजे जे ऑप्शन आहे ऑप्शन सेम दिसणार, पण हे जे स्टेटमेंट आहे स्टेटमेंट आणि त्याचं कन्क्लुजन काय होते बदलत जाते. म्हणजे तुम्हाला सिंगल सिंगल प्रश्न दिले जाते 3 ते 5 पर्यंत. हे कशाचे आहे, इक्वॅलिटी किंवा इनइक्वॅलिटीचे प्रश्न आहे, म्हणजे विषमता म्हणा किंवा समता पण आपण म्हणू शकतो. तर हाही टॉपिक खूप महत्त्वाचा आहे आणि खूपच मस्त पण आहे आणि सोपा पण आहे, तुम्हाला समजायला लागलं खूप मजा येणार. ठीक आहे. त्याच्यानंतर आहे सिलोलिझम. ठीक आहे, आता हा सर्वात म्हणजे पागल सब्जेक्ट पण म्हणू शकतो आपण, असं म्हणू शकतो. म्हणजे इथं कसं आहे, कधी कधी बऱ्याच जणांचं डोकंच लागत नाही, पण तेही सोपं आहे. मग याला सॉल्व करायला ना वेन डायग्राम काढून तुम्हाला सॉल्व करावं लागतं की म्हणजे लाल कलर पिवळ्यामध्ये आहे, पिवळा कलर लालमध्ये आहे, मग हा याचं रिलेशन त्याच्यासोबत आहे, मग वेन डायग्राममध्ये मग नेमकं कोणाचं रिलेशन कोणासोबत आहे, असं वेन डायग्राम काढली की पटकन सुटते. जसं बघा only few ride are trip असं लिहिलं आहे. आता इथं कसं आहे की कशाला काही म्हणून टाकतात, मग कधी कधी आपलं डोकं ॲक्सेप्ट नाही करत की त्यानं पाण्याला मग तेल म्हणून टाकलं तर आपल्याला नाही पाणी तर पाणी आहे, पण तसं नाही. इथं काय करावं लागते की आपला डोकं बाजूला काढून ठेवावं लागते ना, बरोबर प्रश्न काय म्हणतात त्याच्यानुसार सोडवावं लागते. याचंही सेम असतं जसं इनइक्वॅलिटीसारखं, तुम्हाला स्टेटमेंट दिलेले असते 2 किंवा 3 दिलेले असते, जनरली 3 देतात, 2 किंवा 3 तुम्हाला स्टेटमेंट दिलेले असते, त्याचं काय असते कन्क्लुजन. तर हेही क्वेश्चन तुम्हाला सेपरेट सेपरेट काढावं लागते. जर तुम्हाला वेन डायग्राम जर काढता आली ना, ही प्रश्न अगदी सोपे असते. मग तुम्हाला सांगायचं असतं की पहिलं कन्क्लुजन बरोबर आहे, दुसरं बरोबर आहे, की दोन्ही बरोबर आहे, की दोन्ही चुकले आहे, किंवा एकही आपण सांगू शकत नाही, असे तुम्हाला ऑप्शन दिलेले असते, त्याच्यापैकी आपल्याला सिलेक्ट करायचं. तर मग हे कसं असतं, स्टेटमेंट आणि कन्क्लुजनच्याच फॉर्ममध्ये असतं, त्याला सिलोलिझम म्हटलं जातं. हेही अगदी सोपं आहे जर तुम्ही करून बघितलं तर. ठीक आहे. त्याच्यानंतर येतं ऑर्डर आणि रँकिंग. आता नेमकं ऑर्डर आणि रँकिंगमध्ये सर नेमकं येते का, आता तुम्ही धावताना इथं दाखवून तर दिले आहे. मग कसं सेम अशाच पद्धतीचे प्रश्न येतात की काहीतरी 5-7 मित्र रनिंग करायला निघले, मग तो त्याच्या पुढे गेला, तो त्याच्या मागे गेला, मग हा याच्यापेक्षा थोडासा पुढे आहे, मग तो त्याच्यापेक्षा थोडासा मागे आहे, अशा पद्धतीचे जे प्रश्न येतात ते ऑर्डर आणि रँकिंगमध्ये येतात. कुठे येतात? ऑर्डर आणि रँकिंगमध्ये. सोबतच काय की एक बस आत्ता निघली, मग एक बस उद्या निघली, मग एक 4 वाजता निघली, एक 7 वाजता निघली, मग हे समोर गेली, हे मागे गेली, अशा पद्धतीचे तुम्हाला रँकिंग दिले होते. मग कोणी कोणी मॅथमध्ये 30 मार्क घेतले, मग कोणीतरी त्याच्यापेक्षा जास्त घेतले, मग कोणीतरी त्याच्यापेक्षा कमी घेतले, अशा पद्धतीचे प्रश्न येतात ऑर्डर आणि रँकिंगमध्ये. मग आता बाईकची रेस लावली समजा, एक बाईक या नंबरवर पोचली, एक बाईक त्या नंबरवर पोचली, अशा पद्धतीचे प्रश्न येतात. त्याला ऑर्डर अँड रँकिंग म्हटलं जातं. तर हेही कसे आहे प्रश्न, आपली जे पझल होती ना तशाच टाईपचे प्रश्न आहे. म्हणजे एक प्रकारची काय ही काय पझलच आहे. मग याच्यामध्ये पण काय होते की सेम 3 ते 5 प्रश्न तुम्हाला विचारले जातात. हे जे प्रश्न आहे सेम याच प्रश्नाच्या पॅटर्नवरती आहे ना आपण एक हाय व्होल्टेज टेस्ट सिरीज तयार केली आहे. तेही पूर्ण IBPS पॅटर्नला पूर्णपणे फॉलो करतायत. म्हणजे फुल तुमची जे टेस्ट आहे ना तशी याच्यामध्ये आपण इन्क्लूड केला आहे, तर तुम्ही याची प्रॅक्टिस पण करू शकता. आता बऱ्याच जणांनी तुम्ही जॉईन केलेली पण असू शकते. त्याच्यामध्ये जे तुम्हाला टेस्ट प्रोव्हाइड केलेले आहेत म्हणजे तुम्हाला हे पूर्ण टॉपिक त्या टेस्टमध्ये इन्क्लूड केलेले आहे आणि तसेच प्रश्न आहेत जसे IBPSमध्ये तुम्हाला बघायला मिळतात आणि पेपरमध्ये पण तुम्हाला बघायला मिळणार. फक्त ते पझल बदलणार पण तुमची प्रॅक्टिस फुल होणार. म्हणजे कमीत कमी तुम्ही याच्यातले जरी प्रश्न सॉल्व्ह केले ना तरी तुमची फुल प्रॅक्टिस होते. कारण की याच्यामध्ये कसं आहे तुम्हाला ॲन्सर पण आपण दिलेला आहे की नेमकं याचा ॲन्सर का बरं आहे, म्हणजे नेमकं त्याचं एक्सप्लेनेशन पण दिलेलं आहे आपण त्या टेस्टमध्येच, बरोबर आहे. तर ते तुम्ही इच्छुक असाल तर फॉलो करू शकता आणि बरेच जणांनी तुम्ही फॉलो केला मला माहीत आहे ते, ठीक आहे. आता बघा, आता याचा काय करा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन घ्या. आता मग नेमकं याचा अभ्यास करायचा कसा जर तुमचा झाला नसेल तर बघा, पहिले एक स्पष्ट करून देतो की माझ्याच्याने होते तेवढं तुम्ही कव्हर करून देणार. मी पहिलं सांगितलं 0 मार्क तर तुम्हाला घेऊ देणार नाही, बरोबर आहे. म्हणजे एकदम सोप्या पद्धतीने जेवढं शक्य आहे तेवढं माझ्याच्याने जेवढा माझा वेळ मॅनेज होईल तेवढ्या पद्धतीने मी तुम्हाला कव्हर करून देईल. पण आता मला सोडून द्या, मला त्याच्यामध्ये आपण सोडून दिलं. मला सोडल्यानंतर तुम्ही काय करायचं की आपल्याकडे तुम्ही ज्याच्यावरती आता व्हिडिओ बघत आहे म्हणजेच यूट्यूबवरती, ते खूप मोठं भंडार आहे आपल्या अभ्यासाचं. म्हणजे जर कसं आहे की कचऱ्यातून पण कला केली जाते, कचऱ्यातून पण कला केली जाते, तर त्याच यूट्यूबवरून तुम्ही फालतू पण गोष्टी शिकू शकता, बरोबर आहे. म्हणजे ज्याची गरज नाही, जसं शॉर्ट बघू शकता त्याच्यातले तुम्ही, ज्याची तुम्हाला गरजच पडत नाही. तर किंवा मग त्याच्या बाजूला मेन असतं की पूर्णपणे अभ्यासाचा भंडार म्हणजे ज्ञानाचा भंडार आहे यूट्यूब म्हणजे. तर त्याच्यावरती काय करायचं की जे तुम्हाला टॉपिक दिलेले आहे, म्हणजे जसं पझल आहे, काय करायचं, लिहायचं IBPS समोर लिहायचं पझल आणि सर्च करायचं यूट्यूबवरती. मग आता तुम्हाला असे लाईनशीर खूप सारे तुम्हाला व्हिडिओ दिसतील. मग तिथं एका एकाला चेक करायचं की कोण आपल्या अवकातीमध्ये शिकवत आहे. अवकाती म्हणजे कशाचा, आपल्या मेंदूप्रमाणे की नाही आपल्या, कारण कसं आहे प्रत्येकाचं प्रत्येकाला समजणारच अशातला काही भाग नसतो, बरोबर आहे. प्रत्येकामध्ये एक्सेप्शन असतात, म्हणजे कितीही चांगला शिकवणार असला 100रात एखादा राहतो की त्याला त्या व्यक्तीचं समजणार नाही, याला आपल्याला गृहीत पकडून चालायचं. मग आता तुम्हाला ज्याचं पटतं ना त्याचं काय करायचं, बघत जायचं. काही एकाचच पूर्ण बघितलं पाहिजे अशातला भाग नाही आहे. तुम्हाला कोणतं टॉपिक कोणाकडून शिकता येईल किंवा कोण तुम्हाला चांगल्या पद्धतीने समजावून सांगता येईल ते तुम्ही काय करायचं, सर्च करत जा. जसं एखाद्याला समजा ब्लड रिलेशन शिकायचं आहे तर लिहायचं IBPS pattern blood relation आणि सर्च करायचं यूट्यूबवर, तुम्हाला खूप सारे फ्री कंटेंट मिळतात ना, त्याच्यामधून तुम्ही काय करू शकता एक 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 टॉपिक आपला चांगल्या पद्धतीने कव्हर करू शकता. तर मग तुम्हाला लक्षामध्ये ठेवा की एवढे टॉपिक तुम्हाला करणं खूपच गरजेचे आहे, एकदम तुमच्यासाठी काय इम्पॉर्टंट आहे. याने तुम्ही काय करू शकता, बरेचसे मार्क्स म्हणजे फ्रीचे मार्क्स आहे ते तुम्ही काय करू शकता, कवर करू शकता आणि तुम्ही कॅप्चर करू शकता. आणि ते मार्क्स काय होईल की तिकडे जे आपले टेक्निकलमध्ये काही प्रश्न जर चुकत असणार आपल्या चुकीमुळं, समजा चुकीने जर चुकत असणार तर त्याचे मार्क इथनं आपण काय करायचे, कवर करायचे, म्हणजे इथनं आपण त्याला घेऊन जायचं, म्हणजे तिकडली भरपाई आपण इकडनं काढू शकतो. म्हणून आपल्याला हे पण काय एकदम इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, तर मग हे महत्त्वाचे टॉपिक होते जे की तुम्हाला सांगितले की नेमके प्रश्न कशा पद्धतीचे येतात आणि नेमकं तुम्ही त्याच्यासाठी काय करू शकता तेही तुम्हाला सांगितलं, मी काय करणार आहे तेही तुम्हाला सांगितलेलं आहे. ठीक आहे, मग हे आजचं पूर्ण सेशन आपलं महापारेषण आणि महावितरण या परीक्षेसाठी, या परीक्षेच्या आधारित होतं. त्याच्यामध्ये आपण रिजनिंगमध्ये 20 पैकी 20 कोणते टॉपिक कवर करावं लागेल, ज्या टॉपिकशिवाय आपण 20 पैकी 20 घेऊ शकणार नाही, म्हणजे 40 पैकी 40 प्रश्न सोडवू शकणार नाही. तर हे सर्वात इम्पॉर्टंट होतं. आता तुम्ही इथपर्यंत पोहोचले याचा अर्थ की तुम्ही खरंच परीक्षेला पकडून काय एकदम सिरियस आहे आणि ज्यांना जादूवाला पाहिजे होतं ते पहिलेच गेले पण असतील. ठीक आहे, तर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर काय करायचं, चॅनलला सबस्क्राईब करायचं आणि बेल आयकॉन दाबून ऑल नोटिफिकेशन ऑन करून द्यायचं. आणि जर अजूनपर्यंत तुम्ही लाईक नसेल केलं तर आठवणीने काय करा, लाईक पण करून द्या, कारण असे सेशन आपण काय करत असतो तुम्हाला प्रोव्हाइड करत असतो. ठीक आहे, इथे या सेशनला काय करतो मी थांबवून देतो आणि ब्रेक घेतो. बाकीचं याच्या नंतरच्या सेशनमध्ये आपण काय करू, कंटिन्यू करतो. पर्यंत ब्रेक घेतो. धन्यवाद.